इस वक्त की बड़ी खबर आपको बता दें कि रायगढ़ जिले से निकलकर सामने आ रही है। रायगढ़ जिले के महाड़ तालुका में ईद के मौके पर गौहत्या का मामला सामने निकल कर आया था, जिसके बाद खबरों के माध्यम से पूरा विश्लेषण हमने आप तक पहुंचाया था।
तालुका में गौहत्या के खिलाफ निकाले गए मोर्चे में भारी मात्रा में मारवाड़ी समाज के लोग शामिल थे। तो ऐसे में जवाद धनसे ने व्हाट्सएप मैसेज के जरिए मुस्लिम समाज के लोगों से अपील की कि ऐसे में कोई भी खरीदारी मारवाड़ी समाज के दुकानों से ना करें। इसके बाद
मामला तूल पकड़ता है। अब इस विषय में जवाद धनसे के ऊपर महाड़ शहर पुलिस थाने में मामला दर्ज हो जाता है, लेकिन भाजपा के आमदार नितेश राणा और विक्रम पावसकर ने जो कि अपना कटु संभाषण के जरिए समाज में दूजा भाव उत्पन्न करने की पुरजोर कोशिश की थी, उनके ऊपर अब तक कार्रवाई क्यों नहीं हो रही, ऐसा सवाल अब लोग पूछ रहे हैं। इसी विषय में महाड़ के राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष तालुका अध्यक्ष मुदस्सिर भाई पटेल ने मांग की है कि जल्द से जल्द इनके ऊपर कार्रवाई की जाए। अगर इनके ऊपर गुना दाखिल नहीं होता है तो एक बड़ा आंदोलन का इशारा भी कहीं ना कहीं मुदस्सिर भाई पटेल ने बातों ही बातों में दे दिया है। देखिए क्या कुछ जानकारी राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष की तरफ से महाड़ तालुका अध्यक्ष मुदस्सिर भाई पटेल ने दी है, आप खुद सुनिए।
आत्ता नुकताच महाड शहर पोलीस स्टेशनमध्ये एक गुन्हा दाखल झालेला आहे. जवाद धनसे यांनी या एक तरुणाने जो ईशाने कांबळे येथे गोहत्या प्रकरण झाला त्या बाबतीत मुस्लिम तरुणांनी जो मोर्चा निघाला त्यात मारवाडी वगैरे सहभागी होते, त्यांच्या इथून खरेदी करू नये, जो अशा पद्धतीचा संभाषण केलं त्याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. विक्रम पावसकर यांनी VM न्यूजमध्ये ज्या पद्धतीत संभाषण केलं त्यांचाही आम्ही जाहीर निषेध करतोय. जर जवाद धनसे या तरुणावर दोन जातीत तेढ निर्माण करण्याचा गुन्हा दाखल होत आहे तर विक्रम पावसकर यूट्यूबला पोलिसांनी सर्च करावं, विक्रम पावसकर असू देत ते भाजपाचे आमदार नितेश राणे असू देत, नितेश राणेंनी देखील महाड MIDC police ठाण्यात येऊन ज्या पद्धतीचं संभाषण केलं ते निंदनीय आहे आणि याचा आम्ही विरोध केलेला आहे आणि आम्ही करतोय. पण जर जवाद धनसे यांच्यावर दोन जातीत तेढ निर्माण करण्याचा गुन्हा दाखल होतोय तर तोच गुन्हा विक्रम पावसकर तसेच भाजपाचे आमदार नितेश राणे यांच्यावरही दाखल झाला पाहिजे.
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षातर्फे आम्ही कुठल्याही जाती धर्माचा आम्ही समर्थन केलेला नाही आहे, पण जाती धर्माचा आधार घेऊन जर या महाडच्या ऐतिहासिक भूमीमध्ये कोण जर राजकारण करीत असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. प्रशासनाने जर जव्वाद धनसेवर जातीय तेढ निर्माण करण्याचा गुन्हा दाखल होत असेल तर तसाच गुन्हा नितेश राणे जे भाजपाचे आमदार आहेत त्यांच्यावरही झाला पाहिजे आणि पावसकर यांच्यावरही झाला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटना लिहिली. या भारतीय राज्यघटनेत प्रत्येकाला बोलण्याचा समान अधिकार दिलेला आहे. जर जव्वाद धनसेनी जर दोन जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर नितेश राणेंनी काय केलं तेही या पोलीस प्रशासनाने लक्षात घ्यावं आणि त्या पद्धतीत या तिघांवरही गुन्हा दाखल करावा. अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटातर्फे या आता सुरू असलेल्या अधिवेशनामध्ये उपोषण घेण्यात येईल आणि मग त्यानंतर कोणी आम्हाला हे करण्याची गरज नाही, कारण बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत, ज्यांनी भारतीय राज्यघटना लिहिली त्यांच्या माध्यमातून प्रत्येकाला समान जगण्याचा, समान बोलण्याचा अधिकार आहे. त्या माध्यमातून विक्रम पावसकर तसेच नितेश राणे आणि जव्वाद धनसे यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. जव्वाद धनसेवर तर गुन्हा दाखल झालेला आहे, पण तसाच विक्रम पावसकर, VM news तपासा, विक्रम पावसकर काय बोलले VM news तपासा. त्यानंतर जे भाजपाचे आमदार आहेत नितेश राणे यांनी काय बोलले महाड MIDC police ठाण्यामध्ये, तर ते तर सगळ्यांकडे जग जाहीर झालेलं आहे. जर आपल्याला गुन्हा दाखल करायचा आहे ते तिघांवरही समान गुन्हा दाखल झाला पाहिजे, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षातर्फे जो अधिवेशन चाललेलं आहे आता, त्या अधिवेशनामध्ये उपोषण आणि आंदोलन घेण्यात येईल याची मात्र दखल घ्यावी.